न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या पोस्टरला धुळ्यात जोडे मारो आंदोलन. काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांनी हिंदूंना हिंसक, खोटारडे आणि द्वेषपूर्ण असे संबोधल्याने हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली असून राहुल गांधी यांचे लोकसभा सदस्यत्व, खासदारकी तात्काळ रद्द करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी भाजपा धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात आली. आज धुळे शहरातील भाजप कार्यालयासमोर राहुल गांधी यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करीत त्यांचा विरोध करण्यात आलाय.
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी सर्वच हिंदू बांधवांना हिंसक हा शब्द वापरून सर्वांच्याच भावना दुखावलेल्या आहे हिंदू बांधवाच्या. त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. आम्ही राहुल गांधींच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केलेलं आहे.